विधानसभेला आम्ही 80 ते 90 जागा मागणार असा दावा अजित पवार गटाचे Dharmrao Baba Atram यांनी केलेला आहे. विधानसभेला महायुतीत आमचा पक्ष मोठा ठरेल असंही आत्राम यांनी म्हटलं. तर शरद पवारांना वाटलं असतं तर अजितदादा मुख्यमंत्री झाले असते. त्यावेळी जास्त जागा असताना देखील अजित पवारांना डावलल्याची खंत आत्राम यांनी बोलून दाखवली.
त्यांनी जे बोललं ते खरंच आहे. जर पहिले ऑफर दिला असता तर पूर्ण पक्षाचा पक्ष आला असता आणि ते मुख्यमंत्री झाले असते, तितकंच खरं आहे. परंतु आतासुद्धा आपल्याला ते मागच्याच गोष्टी गेला तरी आज येणारा जे निवडणूक आहेत 3 महिन्यामध्ये, त्यामध्ये मागेच आम्ही सांगितलं होतं की 90 सीट आम्ही 80 ते 90 सीट आम्ही मागणार आणि त्याच्यापैकी 100% सीट आपण कसं काय आपल्याला जे काय आपला महायुतीमध्ये ठरेल ते जे सीट्स येतील ते आमच्या मला वाटते आमचा सर्वात मोठा पक्ष म्हणून या राज्य सरकारमध्ये आम्ही महायुतीचं सरकार पुन्हा येईल. राष्ट्रवादीचे जास्त जागा असल्यानंतर सुद्धा आपण काँग्रेसला मुख्यमंत्रीपद दिला होता आणि त्या दृष्टिकोनातून कुठेतरी दादांना डावलण्याचा प्रयत्न घरातूनच झाला होता आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना खंत व्यक्त केलं ते काही खोटं नाही आहे.
आत्राम यांचा हा दावा कितपत खरा ठरतो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे.
Zee 24 taas.